मिरज येथील सुप्रसिद्ध सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे नवजात आणि बालरोग विभागामधून अनेक गंभीर आणि अत्यावस्थ रुग्णांना जीवनदान, डॉक्टर सचिन जंगम यांची माहिती. मिरज येथील सुप्रसिद्ध सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे नवजात आणि बालरोग विभागामधून अनेक गंभीर आणि अत्यावस्थ रुग्णांना जीवनदान मिळाले असल्याची माहिती सिनर्जी हॉस्पिटलचे बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन जंगम यांनी आज दिली. डॉक्टर सचिन जंगम यांनी आजपर्यंत अत्यंत गंभीर आजारी असणाऱ्या अनेक नवजात आणि बालकांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं आहे. यामध्ये सर्प चावलेल्या रुग्णांपासून ते गंभीर आजाराने अनेक अवयव बाधित झालेल्या रुग्णांचा समावेश आहे. डॉक्टर सचिन जंगम हे बालरोगतज्ञ आणि बालरोग विभाग संचालक आणि प्रमुख म्हणून सिनर्जी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. डॉक्टर जंगम हे M B B S, M D बालरोग आणि नवजात अतिदक्षता सेवेमध्ये विशेष प्रावीण्य घेऊन त्यामध्ये सुवर्णपदक त्यांनी मिळवलेलं असून त्यांनी आपल्या क्षेत्रात अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. डॉक्टर जंगम यांचा नवजात शिशूच्या I C U आणि बालरोग अतिदक्षता विभाग पी आय सी यूमधील कामाचा मोठा अनुभव आहे. सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या बालरोग विभागाचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर डॉक्टर जंगम यांनी विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काही नवीन उपक्रम सुरू केलेत. त्यांची प्राथमिकता रुग्णांच्या सुरक्षिततेबाबतच गुणवत्ता सुनिश्चित करणे आहे. आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचा वापर आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात उपचार हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. या प्रसंगी अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले की सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे बालरोग आणि नवजात आपत्कालीन सेवा संदर्भात सल्ला आणि उपचारासाठी डॉक्टर सचिन जंगम यांच्याशी संपर्क साधला जाऊ शकतो. त्यांचा उद्देश प्रत्येक रुग्णाला सर्वोत्तम वैद्यकीय सेवा देणे आहे आणि त्यांनी मिरजमध्ये बालरोग क्षेत्रात एक नवा मानदंड प्रस्थापित केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन जंगम. मी सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज येथे बालरोग व नवजात शिशु विभाग प्रमुख प्रमुख म्हणून काम करत आहे. या आमच्या येथे पंधरा बेडेड नवजात शिशु विभाग तसेच दहा बेडेड लहान मुलांचा I C U विभाग हा सर्व ॲडव्हान्स्ड इक्विपमेंटने सुसज्ज आहे आणि केअर अंडर वन रूफ या कन्सेप्टखाली इथं bedside echo, sonography, C T scan तसेच twenty four hour laboratory support आहे. या I C यूला चोवीस तास ट्रेंड इंटेन्सिव्हिस्ट अवेलेबल आहेत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.